Friend, welcome back to Learn English YouTube channel. मित्रांनो, इंग्रजी शिकणं खरं तर कठीण नाही आहे. प्रॉब्लेम फक्त एवढाच असतो की आपण सुरुवात कुठून करायची हेच समजत नाही. तर बघा, आपण आज बघणार आहे कॉमनली यूज वर्ड. हे शब्द सर्वात जास्त उपयोगात आणल्या जाते. तुम्ही फक्त मला फॉलो करा, म्हणजे मी जसा उच्चार करतो तसाच उच्चार तुम्ही पण माझ्या पाठोपाठ करत चला, तरच तुम्हाला इंग्रजी लिहिणे, बोलणे, वाचणे खूप सोपे जाणार. तर बघा, पहिला शब्द आहे आय. इकडे इंग्लिशमध्ये पण देऊन आहे आणि इकडे मराठीमध्ये पण देऊन आहे. तर लक्ष द्या, चला म्हणा माझ्या पाठोपाठ. I O M N as at me be he we if is in it go no so to do off on our to want end done back or up us by my high his has him how had are see she you and hot yes for did say were have with रीड, can आणि कुड. तर अशा प्रकारे आपण शब्दाचा उच्चार केलेला आहे. मला आशा आहे की तुम्ही माझ्या पाठोपाठ असाच उच्चार केलेला असेल आणि जर नसेल केलेला तर करत चला. जर तुम्ही माझ्या पाठोपाठ उच्चार नाही केले, मी जसे शब्द सांगत आहे तसे जर तुम्ही नाही केले तर तुम्हालाच इंग्रजी अवघड जाणार. म्हणून मी सांगत आहे तसाच उच्चार करा आणि असेच शब्द वाचायचे. तर चला अजून याच्या पुढचे शब्द बघूया आपण. तर चला म्हणा माझ्या पाठोपाठ. Said, who, why, what, when, where, which, the, they, then, them, this, that, there, here, these, those, don't, sorry, today, yesterday. चला म्हणा माझ्या पाठोपाठ. Would, shall, will, come, some, out, down, each other, about, many, like, then, excuse, from, give, colour, please, thank, tomorrow आणि लुक. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, या शब्दांचा सराव केलेला आहे. हे शब्द आपल्याला वारंवार कामी पडत असतात, म्हणून ह्या शब्दाचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. ह्या वाक्याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव केला तरच तुम्हाला इंग्रजी सोपी आणि सहज वाटेल. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी बोलण्याची इच्छा आहे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही ह्या शब्दांचा जास्तीत जास्त प्रकारे सराव करा.